चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला, एकच शिवाजी राजा होऊन गेला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. तो एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसचा सोन्याचा दिवस. या मंगलदिनी महाराष्ट्रात शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊंच्या पोटी एका शूरसिंहाचा जन्म झाला. तो शूरसिंह म्हणजे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज होय. शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई होते. माता जिजाऊंकडून शिवबाराजांनी उत्तम संस्कार मिळवले. पिता शहाजीराजेंकडून शौर्याचा अनमोल वारसा मिळवला. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासून अत्यंत हुशार, धाडसी आणि कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांनी स्वराज्याचे स्वप्न मनाशी बाळगले आणि ते पूर्ण करण्यासाठी अविरत प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्यांनी जीवाला जीव देणारे मावळे घडवले. स्वराज्य रक्षणासाठी बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी अशा मावळ्यांनी आपले प्राण पणास लावले. शिवाजी महाराजांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक गडकिल्ले जिंकले. त्यांनी अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ता खान अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. अनेक वर्षांची गुलामगिरी नष्ट केली. अनेक वर्षाची गुलामगिरी नष्ट केली. रयतेला सुखी केले, शेतकऱ्यांचा मान राखला, स्त्रियांचा आदर व सत्कार केला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. गोरगरीब सामान्य रयतेला लोककल्याणकारी राजे मिळाले. सोळाशे ऐंशी रोजी असे हे महान आदर्श राजे छत्रपती शिवाजी महाराज अनंतात विलीन झाले. जय भवानी, जय शिवाजी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.